स्वागत आहे. मित्रांनो, आज मी एक महत्त्वाची न्यूज तुम्हाला सांगणार आहे. U P S सीने C A P एफची असिस्टंट कमांडंटची जाहिरात काढलेली आहे. आता आपण बघूया की असिस्टंट कमांडंट एक्झॅक्टली असते काय, कोणते कोणते त्याच्यामध्ये सर्व्हिसेस येतात, या सगळ्या गोष्टी, त्यानंतर एक्झामिनेशनचं पात्रता, त्यानंतर एक्झामिनेशनचा पॅटर्न, या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण एक एक करून पुढे चलूया. बघा, पाच मार्चला U P S सीने ही नोटिफिकेशन काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये टोटल तीनशे सत्तावन्न जागा भरण्यात येणार आहेत. तर C A P F मध्ये टोटल पाच टाईपच्या ॲक्च्युली सर्व्हिसेसमध्ये या जागा भरण्यात येणार आहेत. आपण एक एक करून त्याच्यामध्ये बघणार आहोत. तर पाच मार्चला अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, ठीक आहे. त्यानंतर अधिकृत वेबसाईट U P S सीची जी आहे त्याच्यावर जाऊन तुम्ही ते फॉर्म भरू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करण्याची जी शेवटची जी तारीख आहे ती आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस, ठीक आहे. आणि मी पहिले सांगितल्याप्रमाणे तीनशे सत्तावन्न पदे हे भरण्यात येणार आहेत. आपण पुढे बघूया. बघा, असिस्टंट कमांडंट आणि मग C A P F मध्ये एक्झॅक्टली कोणते कोणते सर्व्हिसेस येतात. पहिले आहे सीमा सुरक्षा दल बी एस एफ म्हणजे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस. त्यानंतर केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स. त्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्सेस. मग इंडो तिबेटियन सीमा police, Indo Tibetan border police आणि सशस्त्र सीमा बल म्हणजे एस एस बी. तर यांच्यामध्ये किती पोस्टसाठी किती पदे राहणार आहेत, रिक्त आहेत, हे आपण बघूया आणि त्या हिशोबाने मग आपल्याला लक्षात येईल की आपण कुठे प्रयत्न करू शकतो. तर बी एस एफ मध्ये यावेळी टोटल चोवीस पदं निघालेली आहेत. त्यानंतर सी आर पी एफ मध्ये दोनशे चार पदं निघालेली आहेत. सी I S F मध्ये एकूण ब्याण्णव पदं निघालेली आहेत आणि I T B B मध्ये चार पदं निघालेली आहेत आणि एस एस बी मध्ये टोटल तेहतीस पदे आहेत. असं एकूण मिळून तीनशे सत्तावन्न पदे निघालेली आहेत. आता पर्टिक्युलरली एक्झामिनेशन कोणत्या हिशोबाची असणार आहे आणि पेपर कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, त्यानंतर त्याच्यामध्ये कोणते कोणते विषय आहेत, या सगळ्यांबद्दल आपण एक माहिती घेणार आहोत. पुढे चलूया आपण.
तर एक पहिले तर आपण पात्रता लक्षात घेणं जरुरी आहे की या एक्झामिनेशनसाठी, या परीक्षेसाठी पात्रता निकष काय असणार आहे. तर शैक्षणिक पात्रता जेव्हा आपण त्याच्याबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवीधर, ठीक आहे, इथे म्हटलेले कोणत्याही शाखेतील पदवीधर. पण मग प्रश्न असा पडतो की जे शेवटच्या वर्षाला आहेत, पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहेत, त्यांनी नेमकं काय करावं? तर ते पण फॉर्म भरू शकतात, परंतु एक्झामिनेशन झाल्यानंतर जेव्हा तुमची एलिजिबिलिटी चेक केली जाते तेव्हा तुम्ही पदवी पूर्ण क्लिअर केलेली असली पाहिजे, अशा प्रकारचा एक निकष असतो. त्यानंतर वयोमर्यादा. आता बघा, युपीएससीच्या ऑफिशियल साईटवर दिलेलं आहे वीस ते पंचवीस वर्ष दरम्यान असावे वय, ठीक आहे. आणि वयाची जी गणना आहे ती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत केली जाणार आहे. म्हणजेच काय, एक हजार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांनी ज्यांचे पण वय वीस ते पंचवीस दरम्यान असणार आहे त्या सगळ्यांना फॉर्म भरता येईल, ठीक आहे. आता याच्यामध्ये प्रश्न असा पडतो की राखीव जागेसाठी निकष काय आहे वयाची, तर एस सी आणि एस टी यांच्यासाठी पाच वर्ष अधिक, म्हणजे जर पंचवीस वर्ष आहे त्यापेक्षा पाच वर्ष अधिक म्हणजे तीस वर्षापर्यंत ते परीक्षा देऊ शकतात. त्यानंतर ओबीसीचा जर क्रायटेरिया बघितला, अदर बॅकवर्ड क्लासेस, इतर इतर मागास वर्ग, तर तो आहे पंचवीस प्लस तीन म्हणजे अठ्ठावीस. नीट लक्षात घ्या, एस सी आणि एस टी साठी तीस वर्ष वयापर्यंत आणि ओबीसी म्हणजे अदर म्हणजे इतर मागासवर्ग त्यांच्यासाठी अठ्ठावीस वर्ष वयापर्यंत आहे ती शिथिलता दिलेली आहे. आता या याच्यामध्ये सर्वात एक महत्त्वाचा एक असा निकष आहे तो आहे शारीरिक निकष. तर शारीरिक निकष बघा, सेंट्रल आर्म पोलीस फोर्स म्हणजेच काय की पॅरामिलिटरी फोर्सेस आहेत हे. मग इथे शारीरिक जी रचना आहे त्याच्याबद्दल युपीएससीने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जे दिलेलं आहे त्याबद्दल आपण चर्चा करूया.
बघा, पुरुषांसाठी जी उंची ठेवलेली आहे युपीएससीने ती एकशे पासष्ट सेंटीमीटर ठेवलेली आहे पुरुषांसाठी, तीच महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आहे. आणि छाती जी आहे, छाती चेस्ट, त्याच्यासाठी पुरुषांसाठी एक्क्याऐंशी सेंटीमीटरची जी आहे ते निकष युपीएससीने ठेवलेला आहे. वजनाबद्दल पन्नास किलो कमीत कमी वजन असलं पाहिजे, ठीक आहे. या हिशोबाने युपीएससीचा क्रायटेरिया आहे पन्नास किलो हे पुरुषांसाठी, आणि महिलांसाठी सेहेचाळीस किलोचा जो आहे तो निकष युपीएससीने दिलेला आहे. आता एक लक्षात घ्या की अशा प्रकारचा जर शारीरिक रचना असेल तरच तुम्ही त्यासाठी पात्र आहात, नाहीतर मग पात्रता नसते, सरळ सरळ आहे. म्हणून म्हणूनच युपीएससीने पर्टिक्युलरली याबद्दल एक स्ट्रिक्ट असा क्रायटेरिया म्हणजे एक स्ट्रिक्ट असा निकष जो आहे तो ठेवलेला आहे. ठीक आहे, पुढे आपण चलूया. आता परीक्षेचा जो पॅटर्न आहे म्हणजे एकंदरीत जे स्वरूप आहे ते आपल्याला जाणून घेणं खूप जास्त महत्वाचं आहे. कारण बघा कसं असतं की तुम्ही निकष पूर्ण केलेले, परंतु परीक्षेचं स्वरूप काय आहे हे जर तुम्हाला पहिल्यापासून जर माहीत नसेल तर त्याप्रमाणे आपली मानसिक तयारी नसते. म्हणून परीक्षेचे स्वरूप जे आहे ते ह्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे. मग बघा, परीक्षेच्या स्वरूपामध्ये दोन पेपर आहेत याच्यामध्ये, पेपर एक, पेपर दोन. तर पेपर एक जे आहे तो एम सी क्यू पॅटर्ननी चालणार आहे, म्हणजेच काय, बहुपर्यायी प्रश्न, ज्याच्यामध्ये तुम्हाला चार ऑप्शन दिले जातील. ठीक आहे, चार ऑप्शन मधला तुम्हाला एक जो योग्य ऑप्शन आहे तो निवडायचा आहे. तर टोटल जे आहे याच्यासाठी दोनशे पन्नास मार्काचा हा पेपर असणार आहे, दोनशे पन्नास मार्क एकूण, आणि त्यामध्ये एकशे पंचवीस जे प्रश्न आहेत ते असणार आहेत. म्हणजे एकशे पंचवीस साठी दोनशे, म्हणजेच एक प्रश्न जो आहे तो दोन मार्काला. पण इथे एक गोष्ट महत्वाची आहे, ती गोष्ट काय आहे महत्वाची, की इथे निगेटिव्ह मार्किंग हा प्रकार पण आहे. तर तो निगेटिव्ह मार्किंगचा जो प्रकार आहे तो आहे वन थर्ड. वन थर्ड ही अशा प्रकारची निगेटिव्ह मार्किंग आहे, वन थर्ड. म्हणजे जर नीट लक्षात घ्या की प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, मग दोन गुणाच्या वन थर्ड जो आहे तुमचा, जर एक प्रश्न चुकला तर वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग होईल. येतंय लक्षात? म्हणजेच काय आहे, जर तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर तुम्हाला लक्षात येईल की तीन क्वेश्चन जर चुकले तुमचे, तीन क्वेश्चन, तर तुमचे दोन मार्क जातील. येतंय लक्षात? तीन क्वेश्चन जर चुकले तर तुमचे दोन मार्क जातील. अशा प्रकारचं हे पेपरचं स्वरूप आहे. आता याच्यामध्ये कोणते विषय असणार आहेत? आता हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की कोणते विषय असणार आहेत, कारण पेपरचं स्वरूप पण बघितलं आपण, निकष पण बघितले. आता आपल्याला अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या प्रकारचे विषय असणार आहे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर सामान्य क्षमता आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोन हे महत्त्वाचे विषय आहेत आणि त्याच्यामध्ये मग काही टॉपिक्स आहेत. जसं या दोन्हीमध्ये मिळून सामान्य मानसिक क्षमता म्हणजे जनरल ॲबिलिटी टेस्ट, ठीक आहे, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, त्या प्रकारचे ॲक्च्युली क्वेश्चन्स असणार आहेत, ज्याच्यामध्ये बघा म्हणजे बसण्याचे पद्धत वगैरे अशा प्रकारचे जे कोडे कोडे स्वरूपात जे प्रश्न असतात ते त्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला भेटतील. ठीक आहे. त्यानंतर रा <clears throat> आपण जनरल सामान्य क्षमतेमध्ये जेव्हा आपण बघतो त्याच्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स, इंग्लिशमध्ये त्याला करंट अफेअर्स म्हणतो, ज्या पण काही चालू घडामोडी आहेत जगामध्ये ज्या चालू आहेत त्याच्याबद्दल प्रश्न विचारले जातात. आता प्रश्न हा पडतो की कोणत्या प्रकारच्या चालू घडामोडी, तर ज्या घडामोडी या म्हणजे राजकारण सोडून, नीट लक्षात घ्या, राजकारण सोडून बाकी ज्या घडामोडी ज्या जशा विज्ञानाच्या असतील, काही वेगवेगळ्या तंत्रज्ञान येतात त्याच्याबद्दल, किंवा समजा एखादं संसदेमध्ये बिल जर एखादं आलं, विधेयक जर आलं त्याबद्दलचे प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न हे एकंदरीत विचारले जातात. त्यानंतर सामान्य विज्ञान म्हणजेच जनरल सायन्स, जे पण काही फिजिक्स केमिस्ट्री आहे, ठीक आहे, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी या प्रकारचे जे प्रश्न आहेत त्याच्यामधले ते पण विचारले जातात. त्यानंतर भारतीय राजकारण आणि अर्थव्यवस्था. आता मी जेव्हा राजकारण हे म्हणतोय त्याच्यामध्ये लक्षात घ्या की हे राज्य व्यवस्थेबद्दल म्हणजे पॉलिटी म्हणजे संविधानाबद्दल प्रश्न विचारले जातील. संविधान आणि काही ज्या संस्था आहेत प्रशासनिक संस्था त्याबद्दल प्रश्न हे विचारले जातील. आणि अर्थव्यवस्थेबद्दल असतातच प्रश्न, कारण अर्थव्यवस्था हा मूळ गाभा आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेबद्दल पण प्रश्न असतात. त्यानंतर भारताचा इतिहास, भारताच्या इतिहासाबद्दल हे प्रश्न विचारले जातात.
त्याच्यामध्ये प्राचीन भारत, आधुनिक भारत, त्याच्यानंतर मध्ययुगीन भारत यावर प्रश्न असे विचारले जातात. आता या भारताच्या इतिहासामध्ये काही प्रश्न जे असतात ते कल्चरमधनं पण येत असतात, नीट लक्षात घ्या. कल्चरमधले पण मग तो भारतीय इतिहासाचाच भाग मानला जातो, मग त्याच्यामधनं पण काही प्रश्न येत असतात. त्यानंतर भारतीय आणि जागतिक भूगोल अत्यंत महत्त्वाचं, भारतीय आणि जागतिक भूगोल याच्याबद्दल पण प्रश्न येत असतात. म्हणजेच काय की हे सगळं मिळून जे आहे हा पेपर वन बनतो, म्हणजे सगळ्या प्रकारचे प्रश्न त्याच्यामध्ये विचारले जातात आणि त्या हिशोबाने मग तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न असतात. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की जोपर्यंत पेपर वन हा पेपर वन जोपर्यंत तुम्ही क्लिअर करत नाही, नीट लक्षात घ्या, जोपर्यंत पेपर वनचा जो काही कट ऑफ लागेल तो कट ऑफ जर तुम्ही क्लिअर केला नाही तर तुमचा पेपर टू चेकच होत नाही. मी काय सांगितलं नीट लक्षात घ्या, पेपर वन जोपर्यंत तुमचा ॲक्च्युली कट ऑफ जितका पण असेल ठरलेला, ठीक आहे, त्या वर्षाचा, तो जोपर्यंत तुम्ही क्लिअर करत नाही, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला जर मार्क नसले तर तुमचा पेपर दोन हा तपासल्याच जात नाही. म्हणून पेपर वन हा क्लिअर करणं खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, आता बघूया आपण पेपर दोनचं स्वरूप. पेपर दोन जो आहे तो वर्णनात्मक प्रकारचा असतो. वर्णनात्मक, जसं पेपर वन बद्दल आपण जेव्हा बोललो तेव्हा एम सी क्यू टाईपचा आहे, पेपर टू बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा तो वर्णनात्मक प्रकारचा असतो. एकूण गुण जे आहेत ते दोनशे आहेत पेपर दोन साठी. याच्यामध्ये सामान्य अध्ययन, निबंध आणि आकलन यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, मग या पेपरमध्ये दोन भाग पडतात, नीट लक्षात घ्या, दोन भाग आहेत. पहिला भाग आहे ज्याच्यामध्ये एकूण ऐंशी गुण गुणाचा निबंध प्रश्न असतात. आता ते निबंध प्रश्न म्हणजे कशा स्वरूपाचे बघा, हिंदी किंवा इंग्रजीमध्ये कथनात्मक स्वरूपात द्यावे लागते, याचे जे उत्तर आहे ते वर्णनात्मक प्रकारचे असतं, मग तुम्हाला तिथे लिहावं लागतं. ठीक आहे, मग प्रश्न कोणत्या याच्यामधून येतात? जनरली भूगोल, राजकारण, आधुनिक भारतीय इतिहास, विशेषतः स्वातंत्र्य लढ्याचा जो इतिहास आहे त्यावर प्रश्न येतात. आतापर्यंत जर जर तुम्ही ट्रेंड जर बघून घेतला, म्हणजे पहिल्यापासून आतापर्यंतचे जेवढे पण सी ए पी एफचे असिस्टंट कमांडरचे ॲक्च्युली जे जर पेपर बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याच वेळा स्वातंत्र्य लढ्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. पेपर दोनची गोष्ट चालू आहे, ठीक आहे. त्यानंतर अर्थव्यवस्था. आता अर्थव्यवस्थेवर जेव्हा आपण प्रश्न येतात, एक नीट लक्षात घ्या की अर्थव्यवस्थेवर जेव्हा आपण प्रश्न येतात ते प्रश्न हे चालू घडामोडीशी निगडीत जनरली विचारले जातात. म्हणजे बहुतेकतः चालू घडामोडीशी जे पण अर्थव्यवस्थेचे प्रश्न आहेत ते कनेक्टेड असतात आणि त्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर विश्लेषणात्मक क्षमता, सुरक्षेचे ज्ञान, सुरक्षेचे ज्ञान बघा हा सगळा जो जी परीक्षा आहे ती काय आहे, ती शेवटी पॅरामिलिटरी फोर्सेससाठी आहे. आणि मग ते काय, त्याच्यामध्ये भारतीय भारताचं आपण सुरक्षेबद्दल ज्या सर्व्हिसेस आहेत त्याबद्दल आपण चर्चा कर, करत आहोत. म्हणजेच काय की तुम्हाला सुरक्षेचे ज्ञान असले पाहिजे आणि त्यावर प्रश्न विचारले जातात, मग त्याचे उत्तरं पण तुम्हाला त्या हिशोबाने द्यावं लागतात, ठीक आहे. आणि मानवी हक्कांचे ह्युमन राईट्स यावर पण प्रश्न हे विचारले जातात. आता हा झाला भाग अ, ठीक आहे. मग आपण बघूया भाग ब. याच्यामध्ये भाग ब असतो, त्याच्यामध्ये एकूण एकशे वीस गुणांसाठी प्रश्न असतात. त्यामध्ये आकलन, अचूक लेखन आणि इतर संवाद किंवा भाषा कौशल्य यावर आधारित प्रश्न असतात, ठीक आहे. आता नीट लक्षात घ्या की या पहिल्या पेपरसाठी जे मिळतात ते दोन तास मिळतात. किती? दोन तास पहिल्या पेपरसाठी. आणि दुसऱ्या पेपरसाठी जे असतात ते तीन तास मिळतात, ठीक आहे. म्हणजे दोनशे पन्नास जे गुण आहेत, एकशे पंचवीस प्रश्न त्याच्यासाठी दोन तास मिळतात. म्हणजे इथे वेळेचं व्यवस्थापन तुमचं खूप चांगलं असलं पाहिजे. वेळेचे व्यवस्थापन अत्यंत महत्वाचा पॉइंट आहे हा. बघा दोन तासामध्ये एकशे वीस मिनिटं असतात. एकशे वीस मिनिटामध्ये तुम्हाला एकशे पंचवीस क्वेश्चन करायचे.
ठीक आहे, मग तुमचं वेळेचं नियोजन असलं पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या सरावाने जमतील. तुम्ही जसे जसे सराव करणार त्या हिशोबाने तुम्हाला मग वेळेचं व्यवस्थापन चांगले होईल. आणि ज्याप्रमाणे आपण बोललो की निगेटिव्ह मार्किंग आहे, ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंगमध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं की कोणता क्वेश्चन अटेम्प्ट करायचा आणि कोणता क्वेश्चन अटेम्प्ट करायचा नाही हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याला म्हणतात स्मार्ट चॉईसेस. ठीक आहे, तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की कोणता क्वेश्चन अटेम्प्ट करायचा आहे. नाहीतर कधी कधी कसं होतं की आपल्याला असं वाटतं की आपण खूप कमी अटेम्प्ट केलेले आहेत, म्हणून जास्त अटेम्प्ट करण्याच्या नादामध्ये मग आपल्याला निगेटिव्ह मार्किंगमध्ये आपले मार्क बरेचसे कमी होत राहतात. म्हणून सरावाचा प्रश्न आहे, सराव जसे जसे करणार तुम्ही त्या हिशोबाने तुम्हाला वेळेचं व्यवस्थापन होणार. त्यानंतर आपण पुढे चलूया. बघा, या संदर्भात ज्या पण नोटिफिकेशन जे आलेले आहेत दोन हजार पंचवीसचं, त्याच्यासाठी ज्या महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत त्या आपण बघणं जरुरी आहे. तर बघा, नोटिफिकेशनची तारीख जी आहे ती पहिलेच सांगितली मी, पाच मार्च दोन हजार पंचवीस ला नोटिफिकेशन आली. अर्ज ऑफकोर्स तेव्हा त्याच दिवसापासून भरता येतील. अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. नीट लक्षात ठेवा ही गोष्ट, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही हे फॉर्म जो आहे तो भरू शकता. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन फी जमा करण्याची शेवटची तारीख ती पण पंचवीस मार्च आहे दोन हजार पंचवीस. ठीक आहे. अर्ज दुरुस्ती कधीपर्यंत करता येणार? सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस याच्यामध्ये आपल्याला अर्ज दुरुस्ती करता येण्यासाठी दिलेले आहे, मुभा दिलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचे अर्ज दुरुस्ती करू शकता. ठीक आहे. त्यानंतर लेखी परीक्षेची परीक्षेची तारीख काय आहे? तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस नोटिफिकेशन मध्ये ती दिलेली आहे. तर या तारखा तुम्ही नीट लक्षात घ्या, जेवढा लवकर फॉर्म भरसाल तेवढं चांगलं आहे. पुढे जाऊया आपण. आता निवड प्रक्रिया कशी असते? आता बघा, हे C A P F assistant कमांडंटची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये चार प्रमुख टप्पे आहेत. ते टप्पे आपण लक्षात घेतले पाहिजे. ही जसं U P S सीची जी सिव्हिल सर्व्हिसेसची एक्झामिनेशन, U P S C फक्त सिव्हिल सर्व्हिसेसची एक्झामिनेशन कंडक्ट करत नाही, तर ती बाकीच्या पण बऱ्याचशा एक्झामिनेशन कंडक्ट करते, ज्याच्यामधली C A P F assistant commandant ही पण आहे. तर चार टप्प्यामध्ये आहे, ज्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये लेखी परीक्षा, ज्याचं स्वरूप आपण आत्ताच बघितलं. त्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी, ठीक आहे, शारीरिक कार्यक्षमता चाचणी अशा प्रकारची एक फिजिकल टेस्ट जी असते, फिजिकल एबिलिटी टेस्ट ही घेतली जाते जेव्हा तुम्ही लेखी परीक्षा क्लिअर करता तेव्हा. त्यानंतर शारीरिक मानक चाचणी पी एस टी, शारीरिक मानक चाचणी आणि शारीरिक कार्यक्षमता चाचणी याच्यामध्ये थोडासा फरक आहे. ठीक आहे. त्यानंतर मेडिकल टेस्ट म्हणजे वैद्यकीय चाचणी पण होत असते. वैद्यकीय चाचणी ज्यामध्ये तुमचे डोळ्याचं म्हणजे ॲक्च्युली विजन वगैरे बघितलं जातं, चेक केलं जातं, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये निकष असतात. आणि त्यानंतर मग घेतली जाते मुलाखत. तर अशा प्रकारचे जे आहे ते चार टप्प्यांमध्ये ही परीक्षा घेतली जाते. त्यानंतर बघा, C A P F आपल्याला माहिती आहे की हे आर्म्ड पोलीस फोर्सेस आहेत. म्हणजेच काय की तुम्हाला ह्या जे हे जे निकष आहेत ते अत्यंत काटेकोरपणाने तुम्हाला त्याचं पालन करावं लागतं. ते जर काटेकोरपणाने पालन केलं नाही तर निवड होण्याची शक्यता बिलकुल नाही. जेव्हा आपण सिक्युरिटी फोर्सेस बद्दल जेव्हा बोलतोय, म्हणजे ऑफकोर्स डिफेन्स फोर्सेस बद्दल, पॅरामिलिटरी फोर्सेस बद्दल, तेव्हा वैद्यकीय चाचणी पण तेवढीच महत्वाची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्हाला जस्ट एक सांगतो, जनरल टेंडन्सी कशी असते की बरेच जण लेखी परीक्षेची खूप चांगल्या पद्धतीने तयारी करतात, परंतु शारीरिक कार्यक्षमता चाचणी जी आहे त्याच्यामध्ये ते क्लिअर करू शकत नाहीत. म्हणून तुम्हाला दोन्ही साईडनी याच्यामध्ये लढायचं आहे. एकतर तुमची लेखी परीक्षेची तयारी, जे की तुमचा रोजचा अभ्यास, ठीक आहे, आणि मग शारीरिक क्षमता सुधरवण्यासाठी पण तुम्हाला रोज सराव करणं जरुरी आहे. तेव्हाच जाऊन अशा प्रकारची जी परीक्षा आहे ती तुम्ही क्लिअर करणं शक्य आहे. म्हणून बघा, याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे तुमचं, जेव्हा आपण शारीरिक कार्यक्षमता चाचणीबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा आमच्याकडे जेव्हा विद्यार्थी येतात, मला मागच्या वेळीच एका विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की शा त्यांनी तो खूप सराव करायचा, परंतु तो सराव करत असताना पण त्याची शारीरिक क्षमता जी आहे ती वाढत नव्हती. मग त्याला मी एक जनरल रुटीन विचारलं की कोणत्या प्रकारचा तो सराव करतोय, काय करतोय. तर तो सराव तर खूप चांगल्या प्रकारे करत होता, परंतु त्याचा प्रश्न असा पडला होता की त्याचं जे डाएट होतं म्हणजे जे पण तो आहार घ्यायचा तो आहार त्यांनी योग्य ठेवलेला नव्हता. शारीरिक क्षमता तुमची जर वाढवायची असेल तर आहार जो आहे तो योग्य ठेवणं जरुरी आहे. नाहीतर काय होतं की सराव तुमचा चांगला होतो, परंतु जेव्हा तुमची शारीरिक क्षमते ज्या दिवशी पण असते चाचणी, त्या दिवशी तुम्ही मात्र त्या प्रकारे म्हणजे बाकीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला कॉम्पिटिशन करता येत नाही, तुमची स्पर्धा त्यांच्यासोबत होऊ शकत नाही, कारण तुमची शारीरिक क्षमतेमध्ये सराव तर तुम्ही केलेला आहे, परंतु आहार जो आहे, जो योग्य आहार तो तुम्ही घेतलेला नाही आहे. म्हणून सुरुवातच आपण सगळ्या गोष्टींनी केलं पाहिजे, त्या हिशोबाने तुमची मानसिक तयारी होणं जरुरी आहे. मानसिक तयारी, मग अभ्यास पण करणं जरुरी आहे, जो पुस्तकी अभ्यास आहे, सराव रोजचा, ठीक आहे. आणि शारीरिक क्षमता वाढवताना तुमचे ग्राउंडवर जे जाऊन तुम्ही मैदानावर जाऊन जे पण काही रनिंग वगैरे करणार आहात, ठीक आहे, जे कसरत करणार आहात ते तर आहेच, यासोबत योग्य आहार पण ठेवत चला. तुम्हाला त्याचे जे चांगले जे परिणाम आहेत ते तुम्हाला नंतर <clears throat> clear झाल्यानंतर पण तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे. <clears throat> आपण या पूर्ण याच्यामध्ये आपण बघितलं की C A P F assistant कमांडंटसाठी कोणत्या प्रकारचे परीक्षेचं स्वरूप असतं, कोणत्या प्रकारचं सिलेबस असतो, त्याच्यामध्ये कोणत्या कोणते सब्जेक्ट्स असतात हे बघितलं. त्यानंतर पात्रता निकष आपण बघितले वेगवेगळे, यावर्षी किती रिक्त जागा आहेत या बघितल्या आपण. तर मित्रांनो एकदम जोशानी आता तयारीला लागा. How is the josh? How is the josh? जवानांनो all the very best. आणि तुम्ही क्लिअर करणार जर तुम्ही योग्य रीतीने तयारी केली तर.